जम्मू काश्मीर येथील पहलगाम या ठिकाणी बावीस एप्रिल रोजी दुपारच्या सुमारास गोळीबार केला. या घटनेमध्ये जवळपास सव्वीस पर्यटकांचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. त्यामध्ये महाराष्ट्रातील सहा पर्यटकांचा मृत्यू झालाय, तर त्यामध्ये पुण्यातील कौस्तुभ गणबोटे आणि संतोष जगदाळे या पर्यटकांचा समावेश आहे. या घटनेमुळे देशभरातील प्रत्येक नागरिक हळहळ व्यक्त करताना दिसत आहे. त्याच दरम्यान भाजपचे पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे यांच्या नेतृत्वाखाली अलका टॉकीज चौकामध्ये दहशतवाद्यांच्या भ्याड हल्ल्याचा पाकिस्तानचा झेंडा जाळून निषेध नोंदवण्यात आलाय. दहशतवाद्यांच्या हल्ल्यामध्ये मृत्यू पावलेले कौस्तुभ गणबोटे यांची बहीण अर्चना देवधर या देखील आंदोलनामध्ये सहभागी झाल्या होत्या आणि यावेळी त्यांनी त्यांच्या भावना व्यक्त केल्यात.
दिवसापूर्वी गेला आणि या हल्ल्यामध्ये, काल आम्हाला काही इन्फॉर्मेशन नीट मिळत नव्हती. कधी वाटत होतं त्याला कधी कधी येत होतं की त्याला काही झालेलं नाही. मग समजलं की त्याला एक गोळी लागली, मग समजलं की दोन गोळ्या लागल्या आणि शेवटी रात्री अकरा वाजता समजलं की तो गेला म्हणून.
दोन्ही हात गुंतले.
कधी इतका हसतमुख, आमच्या अख्ख्या अख्ख्या फॅमिलीचा खूप मोठा आधार होता तो. मग बहिणी त्याचा खूप सपोर्ट होता त्याचा. आणि
बहिणींचा खरोखर खूप आधार होता, बहिणींना खूप आधार होता.
आधी विश्वासच बसला नाही की असं काही झालंय.
कधीही घर सोडून न गेलेला.
कधी माझं दुकान आहे, माझं दुकान आहे म्हणून कधी कुठेही जायचं नाही. शेवटी त्याला थोड्या दिवसांपूर्वी खूप समजावून सांगितलं की थोडा वहिनीचा विचार करत जा आणि स्वतःसाठी वेळ देत जा म्हणून.
खर
आता आता घराबाहेर पडायला लागला आणि नेमकं या ह्याच्यामध्ये तो गेला.
खरं
एवढं वाईट वाटतंय.
खरं तर दुःखद दुःखद घटना आहे.
आणि या सगळ्या
ते कधी गेले होते, काय त्यांच्याशी नंतर संपर्क झाला होता का तुमचा काही?
नाही, तीनच दिवस झाले होते गेला होता तो. फोटो येत होते पण तिकडे पोस्टपेड चालत नाही, प्रीपेड चालत नाही म्हणून फोन होत नव्हते. त्याच्याकडे प्रीपेड कार्ड होतं म्हणून.